नमस्कार, मी Suvarna. Art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक वेगळी रेसिपी करणार आहोत. पावसाळा चालू आहे आणि पावसाळा म्हटलं की आपण काहीतरी तळणीचे पदार्थ करतोच, तर आज आपण गव्हाच्या पिठाचे, गव्हाचे जे पीठ आहे त्या पिठापासून एक वेगळ्या प्रकारच्या आपण पुऱ्या बनवत आहोत. तिखट मिठाच्या, चविष्ट, चमचमीत आणि अगदी आठ नव्हे तर पंधरा दिवस टिकून राहतील अशा प्रकारच्या आपण पुऱ्या करणार आहोत. मग त्या कशा करायच्या, कोणत्या प्रकारे करायचे, कोणती वेगळी पद्धत आहे, अवश्य आणि अवश्य पहा. चला तर या मग किचनमध्ये पहा मी रेसिपी कशी बनवत आहे ते. पहा, इथं आपण गव्हाचं पीठ, हे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे आपण याच्यात ओतून घेत आहे. याच्यानंतर हे दोन चमचे बेसन पीठ आहे. यानंतर हे दोन चमचे बारीक रवा आहे. याच्यानंतर हिरवी मिरची बारीक केलेली एक चमचा आहे, ही घालत आहे. मीठ आपण घालत आहोत. पाऊण चमचा मीठ घातलेला आहे आपण. याच्यानंतर याच्यात आपण हे जिरं पावडर आहे, धने पावडर आहे, हा चाट मसाला, याच्यानंतर हा पुदिना आहे बारीक केलेला, ही कोथिंबीर आहे. हे आपण आता एकत्रित व्यवस्थित मिक्स करत आहोत. हे व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता तेल गरम केलेलं आहे. दोन चमचे गरम तेल आपण याच्यावर घालत आहोत, म्हणजे तेलाचं मोहन जे आहे ते आपण घालत आहोत. आता हे व्यवस्थित आपण एकत्रित पहा, सगळ्या पिठाला हे आपण तेल लावून घेणार आहोत. तेल गरम आहे, हाताला भाजेल म्हणून आपण आता हे अशा पद्धतीने मिक्स केलं. आता मी हाताने काय करते, पीठ सगळं ह्या तेल व्यवस्थित या पिठाला लावून घेते. पहा, सगळं तेल म्हणजे हे आपल्या पिठाला लागतं आणि पीठ पिठाला तेल लागल्यामुळं आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या अतिशय खुसखुशीत होतात आणि छान अशा होतात.
पहा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे मळून घेत आहोत पाण्याच्या साहाय्याने. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळणार आहोत.
याच्यामध्ये मी मिरची फक्त घातलेली आहे, थोडं तिखट घातलात तुम्ही तरीही चालेल. मिरचीसोबत तिखट असल्यामुळे चव अतिशय चांगली लागते.
पाणी अगदी आपण अगदी थोडं थोडं पाणी घालतच. पहा, याच्यात आपल्याला तीळही घालायचे आहेत. एक चमचा तीळ घातलेला आहे. पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा प्रकारचं पीठ मळायचं आहे, फारसं मऊ नाही. चपातीला आपण मळतो त्याच्यापेक्षा घट्ट मळायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या ह्या छान होतात. आता हे पीठ आपल्याला फक्त दोन मिनिटच झाकून ठेवायचं. दोन मिनिटांनी आपण लगेच पुऱ्या करत आहोत. पहा, पीठ आपलं भिजलेलं आहे. आपण थोडंसं आता हे तेल लावून व्यवस्थित परत मळून घेत आहोत. याचा मी एक आता हा गोळा काढून घेते आणि आपण आता हे लाटून घेत आहोत. पहा पहा अशा पद्धतीने आपण आता हे लाटत आहे. आवश्यक वाटलं तर अगदी थोडंसं तेल लावायचं, नाही तर तेल लागत नाही. हे आपल्याला पिठावर नाही लाटायचं, तेलावरच लाटायचं आहे. पण तेल याला लागत नाही, कारण आपण याला मोहन घातलेलं आहे तेलाचं, त्यामुळे फक्त चिकटू नये म्हणून आपण अशा पद्धतीनं परत उलट पालट करून लाटत आहोत. बाहेर पाऊस पडत आहे, पावसाचा आवाजही तेवढाच प्रचंड आहे. अगदी चपातीपेक्षा थोडंसं आपल्याला जाड ठेवायचं आहे, आता त्या पद्धतीचेच आपण लाटत आहोत.
बघा, आपण अजिबात पीठ लावलेलं नाही, अगदी थोडंसं एक दोन थेंब फक्त तेल लावले होते पोळपाटाला. आपलं हे लाटून झालेलं आहे. आपण आता तळण्यासाठी तेल ठेवत आहोत. तेल तापत ठेवत आहे आपण आता. तेल आपण आता हे तापत ठेवत आहोत आणि याचे आपण गोल गोल असे गोल पाडून घेत आहोत. पहा, या टोपणाच्या साहाय्याने आपण आता हे अशा गोल गोल पुऱ्या पाडून घेत आहे. पहा, आपण आता सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीने लाटून घेत आहोत. पहा, आपलं तेल तापलेलं आहे का? गोळा सोडलेला आहे. पहा, आपलं तेल तापलेलं आहे. आपण एक पुरी आता ही सोडूया. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. अगदी प्रवासाला न्यायला या पुऱ्या खूप छान आहेत, कारण आपण याच्यात चाट मसाला, धणं, जिरं, त्याचबरोबर कोथिंबीर, पुदिना, तीळ घातलेले आहेत. पहा, छान अशी झालेली आहे. आपण जास्त जाड नाही, अगदी पातळ लाटलेली आहे. आपण अगदी जाड लाटली तर टंब अशी फुगते, मग ती थोडीशी मऊ होते. त्यामुळे मी पातळ लाटलेली आहे, जेणेकरून ही मऊ होऊ नये, अशीच कुडकुडीत राहावी म्हणून. पहा, किती छान झालेली आहे.
अगदी क्रिस्पी अशी झालेली आहे. याला भाजायला भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, गव्हाचं पीठ आहे. पहा, जाड असेल तर अशी फुगते आपली पुरी, जर पातळ असेल तर फारशी फुगत नाही, पण ती कुडकुडीत राहते. आणि जाड ही फुगलेली पुरी असते ती मऊ राहते, फक्त एवढंच आहे. तुम्हाला मऊ हवी असेल तर अशी जाड लाटला तरी चालेल आणि कुडकुडीत हवी असेल तर थोडीशी पातळ लाटायची आहे. हा, मोठी कढई असेल तर एकदम चार चार तळला तरीही चालू शकेल. गॅस हा आपण मीडियमच ठेवायचा आहे. पहा, जाड लाटली की आपली अशी फुगते आणि पातळ लाटली की कुडकुडीत राहते. पण ही सुद्धा खुसखुशीत अशी झालेली आहे. पण पातळ लाटली की अगदी पंधरा दिवस आहे अशी राहते ती कुरकुरीत. पहा, पावसाळा चालू आहे, मग आता अशा वेळेस मुलांना खायला काय द्यायचं, तर अशा पद्धतीने आपण असे जरी पुऱ्या करून ठेवलात तरी चालेल. तुम्हाला हवा असेल तो वेगळा आकार दिला तरीही चालेल, त्रिकोण चौकोन असेही कट केलं तरीही चालू शकेल. मुलांना खायला पौष्टिक, सर्वांनाच खायला पौष्टिक असतं. पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी खाण्याची इच्छा होते, मग त्यावेळेस हे चहासोबत सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही कधीही खाऊ शकता आणि चवीला पण अतिशय अप्रतिम असे लागतात. कारण यात आपण पुदिनाही घातलेला आहे, म्हणजे पचनाच्या दृष्टीनं अगदी हे सुद्धा चांगलं आहे. आणि याला फारसं तेल लागत नाही. याच्यात आपण <coughs> चाट मसाला टाकलेला आहे, त्यामुळं तळण्यासाठी तेल फारसं लागत नाही. तेल हे जास्त पुऱ्या खेचून घेत नाहीत.
पहा किती सुंदर, किती छान, सुरेखही तेवढ्याच आहेत आणि चवीला तर अतिशय अप्रतिम अशाच आहे. अजिबात तेल या पुऱ्या खेचून घेत नाहीत आणि अगदी कुरकुरीत अशा या पुऱ्या झालेल्या आहेत. पहा, अगदी कुरकुरीत अशा पुऱ्या आहेत. पहा, खूप छान आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूपच टेस्टी, अगदी अप्रतिम अशा झालेल्या आहेत. पाऊस तर आहेच, आषाढ महिनाही चालू आहे. मग आषाढ महिन्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या पुऱ्या जरूर आणि जरूर तळून पहा. कशा झाल्या हेही मला तुम्ही सांगायला विसरू नका, अवश्य कमेंट करा. तिखट पुरी आहेत, सोबत दही आहे, जिरा राईस आहे आणि भाजीही मी बटाट्याची केलेली आहे. तर अशा पद्धतीनं या दह्यासोबत या पुऱ्या अप्रतिम अशा लागतात. याच्यावर थोडासा चाट मसाला आणि थोडंसं तिखट आपण दह्यावर भुरभुरायचं आहे. अतिशय अप्रतिम अशा या पुऱ्या लागतात. अवश्य आणि अवश्य करा. आणि पुढचा आता भाग कोणता आहे, पुढचा व्हिडिओ कोणता आहे, रेसिपी कोणती आहे, तर ती सुद्धा अवश्य आणि अवश्य पहा. चला, स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.